नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला आणि बीड रेल्वे स्टेशनला आता एक अपडेट बघायला आलेलो आहोत. उद्या रेल्वेचं जे स्टेशनचं उद्घाटन होणार आहे त्या अनुषंगाने आज काय काय काम झालेलं आहे पूर्ण ते बघूयात. हे मंडप वगैरे टाकलेलं आहे, हे ग्रिलचं पण काम झालेलं आहे रेल्वे स्टेशनच्या फर्स्ट प्लॅटफॉर्मचं. आणि हे बघा तिकडे मंडप पण टाकलेला आहे, तिथे मंत्री आणि ते त्यांचं जे उद्घाटन होणार आहे तिथे होणार आहे. बघू शकतात मित्रांनो, पूर्णपणे आता इलेक्ट्रिफिकेशनचं काम झालेलं आहे. इथे मागच्या वेळेस आलो होतो, इलेक्ट्रिफिकेशनचं काम दाखवलं होतं. बघा मित्रांनो, हे साईडचे ग्रिलचं त्याचं काम झालेलं आहे. आणि हे रेल्वे स्टेशनवर आता बघा हे बीड पण नाव टाकलेलं आहे, जे टाकलेलं होतं आता नवीन झालेलं आहे. आणि खरंच खूप आनंद होतोय, खूप छान वाटतंय की इतक्या वर्षानंतर एवढा मोठा संघर्ष केल्यानंतर बीडला आता रेल्वे येत आहे. बघा लोकांची गर्दी किती आहे. हे बघा हा मंडप टाकलेला आहे, इथे आपले मंत्री आणि मुख्यमंत्री जे आहेत आणि उपमुख्यमंत्री आणि आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे सगळे इथे येणार आहेत. बघू शकतात मित्रांनो, हे मंडपचं काम चालू आहे इथे आणि किती लोक आज आलेले आहेत. खरं तर उद्घाटन उद्या होणार आहे 17 सप्टेंबरला आणि आज बघा लोकांची गर्दी. उद्या तर काय विषयच नाही गर्दीचा, खूपच भयानक गर्दी राहील उद्या. एक ट्रेन आलेली आहे, क्रॉसिंगला लागलेली आहे ट्रेन ती. आणि खरंच खूप छान वाटतं. आता तुम्हालाही खूप आनंद होत असेल पाहताना की बीडला आता रेल्वे चालू होत आहे. फक्त आता अवघ्या काही घंट्यांची, काही तासांचीच फक्त वेळ आहे आणि उद्या लगेच रेल्वे बीडला सुरू. अगदी युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि खरंच खूपच वेग आलेला आहे इथे रेल्वे स्टेशनला. कामाची गती बघितली तर खूप जबरदस्त. बघूयात आपण, जवळ येत आहे ट्रेन.
बघा ही मित्रांनो, ट्रेन आलेली आहे. ह्या ट्रेनबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, ही ट्रेन डेमो ट्रेन आहे आणि ही ट्रेन जे 3 दिवस झालं आपल्या अहिल्यानगर ते बीड या ट्रॅकवर टेस्टिंग करत आहे आणि त्यासाठी ही ट्रेन 3 दिवस झालं बीडला येते आणि परत जाते. आज पण आलेली आहे ही. आज शेवटचं तिचं ही टेस्टिंग होतं. तर ही ट्रेन बघा तुम्ही मित्रांनो, ही डेमो ट्रेन असते आणि अशीच ट्रेन आता आपल्या उद्यापासून बीडला चालू होणार आहे. ज्या ट्रेनने आपण बीड ते अहिल्यानगर आणि तिथून पुढेही पुणे, मुंबई या ठिकाणी जाऊ शकतो. तर मित्रांनो, उद्या खरंच खूप मोठा दिवस आहे. तर उद्या तुम्ही जे कोणी बीडमध्ये असेल त्यांनी नक्कीच या दिवसाचा आणि या क्षणांचा सोबती व्हावं आणि बीड रेल्वे स्टेशनला येऊन पाहावं. खरंच खूपच छान गोष्ट आहे ही. बघा मित्रांनो, बीड रेल्वे स्टेशनला एक ट्रेन आलेली आहे, ज्या ट्रेनला म्हटलं जातं की डेमो ट्रेन आहे ही, जी टेस्टिंगसाठी वापरली जाते ही डेमो ट्रेन. उद्या 17 तारखेला म्हणजे 17 सप्टेंबरला बीड रेल्वे स्टेशनवर डेमो ट्रेन अहिल्यानगर ते बीड आणि बीड ते अहिल्यानगर अशी चालू होणार आहे, उद्घाटन होणार आहे. त्या अनुषंगाने 3 दिवस या ट्रेनचं टेस्टिंग चालू होतं. आज लास्ट दिवस होता. ही बघा, ही ट्रेन आलेली आहे. हे बघा मित्रांनो, ही डेमो ट्रेन आहे जी टेस्टिंग असते 3 दिवसाची जी होती, त्या टेस्टिंगसाठी वापरली जात होती ही डेमो ट्रेन. उद्या इथं सुरळीतपणे अहिल्यानगर ते बीड आणि बीड ते अहिल्यानगर ही अशी डेमो ट्रेन चालू होणार आहे. तर खूप आनंद होतो आहे, खूप छान वाटतंय, खूपच म्हणजे खूप सुंदर असा क्षण आहे. उद्या तर ऐतिहासिक दिवस आहे बीडसाठी, 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि बीडसाठीही खरंच एक संघर्षाचा अंत, जो 40 वर्ष झाला संघर्ष चालू होता रेल्वेचा, त्या रेल्वेच्या संघर्षाचा अंत, शेवटचा दिवस असं मानलं जाईल. खरंच खूपच सुंदर असा दिवस आहे आणि खूपच आनंद होत आहे. तेव्हा मित्रांनो, किती गर्दी झालेली आहे आज बघण्यासाठी. उद्या तर गर्दीचं काय मोजमापच राहणार नाही, कारण बीडसाठी खूपच आतुरता होती रेल्वेची. मित्रांनो, हे बघा, इथे जे भुयारी मार्ग होता हा, त्या भुयारी मार्गासाठी पायऱ्यांचं काम चालू आहे इथे. एक नवीन अपडेट आहे. आणि हे जे प्लॅटफॉर्म आहे, जो एक साईडने अपूर्ण होता, तो पूर्ण करण्याचं हे काम चालू झालेलं आहे. जो एक नंबर प्लॅटफॉर्म आहे तो. बऱ्याच गोष्टी इथं चेंज झालेल्या आहेत. हे बघा, हे पाण्याचं पण केलेलं आहे आता, हे नव्हतं आणि हे पाण्याचं पण सुरू झालेलं आहे आता, नीट करून दिलेलं आहे. हे बघा पाण्याचं. आणि बसण्यासाठी ज्या खुर्च्या होत्या गेल्या वेळेस, त्या बदलून आता ह्या बदल हे केलेल्या आहेत नवीन. इथेही एक वेगळं काहीतरी केलेलं आहे. ह्या नवीन खुर्च्या केलेल्या आहेत. जोरदार तयारी चालू आहे. हे बघा, हे रेल्वेचं जे पोलीस असते, RPF चौकी, ही चौकी पण आता इथे तयार झालेली आहे आणि गरजेची असते हे रेल्वे स्टेशनला, प्रत्येक रेल्वे स्टेशनला असते. खूप छान वाटतं. हे बघा मित्रांनो, हे अहिल्यानगर ते बीड ह्या नावासाठी अखेर 40 वर्ष संघर्ष केला होता बीडच्या लोकांनी आणि एवढ्या वर्षानंतर, एवढ्या संघर्षानंतर हे नाव मिळालेलं आहे आता आपल्याला. तर आतुरता संपलेली आहे. हे बघा मित्रांनो, हा मंडप आहे आणि इथे उद्या जे आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, पालकमंत्री जे येणार आहेत त्यांचं भाषण होणार आहे इथे. 17 सप्टेंबरपासून हे ट्रेनचं वेळापत्रक आलेलं आहे चालू होण्याची. तर अहिल्यानगरहून ही सकाळी 6:55ला निघणार आहे आणि दुपारी 12:30पर्यंत बीड रेल्वे स्टेशनला येणार आहे आणि बीडवरून दुपारी 1 वाजता ही अहिल्यानगरकडे प्रवास करणार आहे आणि संध्याकाळी 6:30 हा टायमिंग असणार आहे अहिल्यानगर रेल्वे स्टेशनवर पोहोचण्याचा.
अवघ्या काही तासाचंच आता आतुरता राहिलेली आहे आणि उद्या बीड ते अहिल्यानगर रेल्वे चालू होईल. आणि खरंच खूप ऐतिहासिक आणि खूपच सोनेरी क्षणांचा बीडसाठी दिवस आहे. बीड जिल्हावासियांसाठी तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही. खरंच खूप आनंद होत आहे. चला तर मित्रांनो, उद्या भेटूयात आपण.